Ahmednagari इथे उलगडेल गाथा नगरशी, इथे घेता येईल शोध नगरचा, रोजच्या घडामोडींचा लेखाजोखा आणि सर्वसामान्यांच्या व्यथांना वाचा फोडत म्हणेल बोला की नगरकर.
खरं म्हणजे आपल्या धर्मातील अतिशय पवित्र सण रक्षाबंधन, आणि रक्षाबंधन या सणाच्या दिवशी भावाने बहिणीचं रक्षण करायचं असतं, अशी प्रथा आपल्या संस्कृतीमध्ये. परंतु आज समाजामध्ये बहिणींवर अत्याचार होतात, माता बहिणींवर अत्याचार होतात, रेल्वेमध्ये अत्याचार होतात, दवाखान्यात अत्याचार होतात. हे अत्यंत दुर्दैव आहे. प्रत्येक समाजामधली जी स्त्री असेल ती प्रत्येकाची कुणाची तरी बहीण असते, कुणाची तरी आई असती, आणि म्हणून हे नातं प्रत्येकाने जपलं पाहिजे की जी समाजात असणारी प्रत्येक माता ही माझी भगिनी आहे आणि ती माझी बहीण आहे, हे जर प्रत्येकाने स्वतःपासून सुरुवात केली तर जगातले सगळे अत्याचार थांबतील. आणि हा स्नेहालय स्नेह आधार या संस्थेने हा जो उपक्रम आयोजित केला आहे हा खरोखर स्तुत्य आहे. जगात जेवढ्या बहिणी आहेत त्या प्रत्येकाच्या बहिणी आहेत, ज्या माता आहेत त्या प्रत्येकाच्या माता आहेत, असं प्रत्येकाने समजलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे आपल्याला, ज्ञानेश्वर माऊलींची शिकवण आहे, हे विश्वाची माझे घरं ही माऊलींची शिकवण होती आणि ती शिकवण आपण प्रत्येकाने अंगीकारली पाहिजे. प्रत्येकाने स्वतःपासून या चांगल्या कामाची सुरुवात केली पाहिजे, प्रत्येकाने हे गोष्ट मनात आणली पाहिजे. मी खूप खूप धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा सर्वांना रक्षाबंधनच्या शुभेच्छा देतो.
आज आपल्या नगरमधील नामांकित सेवाभावी संस्था असलेली स्नेहालयाच्या माध्यमातून आज या ठिकाणी बहिणीच्या बाबतीत रक्षाबंधनाच्या निमित्ताने चांगला असा स्तुत्य असा उपक्रम घेतलेला आहे, ज्याच्यातून समाज प्रबोधन आणि समाजाला काहीतरी दिशा देण्याचं काम की जे की आपण समाजात पाहिलं जातं की समाजात बहिणींना किती असुरक्षितता वाटते महत्त्वाची, आणि ती सुरक्षितता आणि ती जनजागृती जो स्नेहभाव तो स्नेहालयाने दाखवला, त्याबद्दल मी स्नेहालयाला मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज रक्षाबंधनाच्या निमित्तानं सर्व माता भगिनींना रक्षाबंधनाच्या मनपूर्वक खूप खूप अशा शुभेच्छा देतो.
Ahmednagari इथे उलगडेल गाथा नगरशी, इथे घेता येईल शोध नगरचा, रोजच्या घडामोडींचा लेखाजोखा आणि सर्वसामान्यांच्या व्यथांना वाचा फोडत म्हणेल बोला की नगरकर.